निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या बिलोलीमधून. बिलोली तालुक्यातील डोंगरगाव ते दुगाव या डांबर रस्त्याचे काम एक महिना पूर्ण झाले होते. मात्र हा रस्ता उ- उखडत असून चक्क हाताने या रस्त्यावरील डांबर उखडत आहे. यावरून या कामाचा दर्जा उघड झाला आहे. एका महिन्यातच उखडला रस्ता. दुगाव ते डोंगरगाव झालेल्या रस्त्याचा कामाचा दर्जा उघड. रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचंही उघड. ग्रामस्थांनी व्हिडिओ केला व्हायरल. तर पाहूया ग्रामस्थ काय म्हणालेत.
किती बघा फुटून जात आहे. दुगाव ते डोंगरगाव रस्ता, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. हे पहा रस्त्याची क्वालिटी. मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या, बघा या भागातील जनतेला न्याय भेटेल काय? रस्त्याच्या खाली पाणी आणि वल्ली माती आणि गिट्टी आहे. हे बघा हाताला कशी माती लागत आहे आणि या डांबराखाली टोटल टन उकरत आहे. याकडे शासन आणि सत्ताधारी लोक लक्ष देतील काय? हे बघा रस्ता, हे रस्त्याची क्वालिटी कोणत्या कोणत्या इंजिनियरला आणि संबंधित अधिकाऱ्याला
पैसे देऊन
टक्केवारी देऊन.
बाबा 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 बाबा. चिखल.
काय चिखल आहे का? माय सगळं चिखल भरला ये. कमी चिखल आहे का याच्या?
अरे बाप. बाबू.
हे बघा, ह्या डांबरच्या रस्त्यामध्ये डांबर नसून या गिट्टीमध्ये, या शिलकोटमध्ये काळा रंग मिसळलेला आहे. जर याच्यामध्ये डांबर असली असती तर हाताला डांबर चिटकली असती, परंतु ह्या काळ्या रंगातून गिट्टी कशी मोकळी होत आहे बघा.
हात बघ, हात दाखवा, हात चिटकला हाताला.
हे बघा, एवढं गिट्टीमध्ये रस्त्यामध्ये हात घालून सुद्धा हाताला डांबर लागत नाही, अजिबात डांबर नाही हाताला मजा.